नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
मराठा आरक्षणासाठी लढणारे कार्यकर्ते manoj jarange patil वीस जानेवारी रोजी तब्बल वीस पंचवीस लाख मराठा बांधवांसह समाजाला आरक्षण मिळवून देण्याची मागणी करीत अहमदनगर जिल्ह्यातून मुंबईकडे रवाना होणार आहे. यासाठी आज मराठा क्रांती मोर्चा संघटनेकडून जिल्हा पोलीस प्रशासनासोबत बैठक करण्यात आली. मराठा आरक्षणाचा गांभीर्य पाहता आज नगरमधील सर्व रूटची पाहणी करीत आय जी साहेब उपस्थित राहणार असल्याची माहिती संघटनेकडून देण्यात आली आहे. या मोर्चामध्ये कोणताही अनुचित प्रकार होणार नाही याची काळजी घ्यावी असं आवाहन संघटनेकडून करण्यात आलंय. तर जिल्हा पोलीस प्रशासनाकडून या मोर्चाला पूर्ण सहकार्य देण्यात येईल अशी माहिती जिल्हा पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे.
किंवा मुंबईसाठी जे आपले मराठा बांधव निघणारे, सगळ्यात जास्त रूट हा नगर जिल्ह्यातला आहे. म्हणजे आम्ही कॅल्क्युलेट केलं एकशे अठ्ठावीस किलोमीटर आपल्या नगर जिल्ह्यातला आहे. म्हणजे राईट फ्रॉम खरवंडीच्या ते अगोदरही एक वीस किलोमीटर आपलं सुरू होते आणि इकडं शिरूरची गोड नदी. तर ह्या बॅच मध्ये जर तुम्ही जसं सांगताय की जर पंचवीस लाख लोक जर निघाले तर म्हणजे सकाळी जर पहाटे चार किंवा पाच ला सुरू केलं आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत दिवस मावळेपर्यंत जरी चालायचं ठरवलं, कारण आता काय आहे, रात्री थंडी वाजते आणि दिवसा ऊन तापतंय फार, म्हणजे मॅक्सिमम डिस्टन्स कव्हर होईल तर एक तर वीस ते पंचवीस किलोमीटर दिवसभरात, ते पण सकाळी लवकर निघालं तर चार पाच ला पहाटे जर चालायला सुरुवात केली.
जय शिवराय. आज पोलीस प्रशासनासोबत आमची मराठा क्रांती मोर्चाची मीटिंग होती. जेव्हा जरांगे पाटील साहेब हे वीस तारखेला आंतरवली सराटी इथून निघणार आहेत, तर त्या त्यांच्यासोबत किमान पंचवीस एक लाखांची मराठा बांधव सोबत असणार आहे आणि जवळपास चार ते पाच लाख वाहनं त्यांच्यासोबत निघणार आहे. तर त्या दृष्टीने ती काय काय सुविधा करता येईल, कशा पद्धतीने पोलिसांच्या वतीने सहकार्य मिळेल, तसेच पोलिसांनी आश्वासन दिलेलं आहे का ते कलेक्टर साहेबांसोबत सुद्धा मीटिंग करणार आहे आणि त्यांच्या वतीने काय सोयी सुविधा पुरवण्यात येतील, या सगळ्या संदर्भात आज त्यांची मीटिंग होणार आहे. आणि आज संध्याकाळी फक्त जरांगे पाटलांच्या मोर्चासाठी आय जी साहेब स्वतः नगरमध्ये येणार आहे आणि नगरच्या सगळ्या रूटची पाहणी करणार आहे. कारण पोलिसांकडे जेव्हा आकडा आलेला आहे, पोलिसांचा सुद्धा आकडा वीस लाखाहून अधिक हा पोलिसांनी केलेल्या सर्वेत आकडा पोलिसांना आलेला आहे. त्या घटनेचं गांभीर्य आणि त्या मोर्चाची मोठी व्याप्ती पाहून स्वतः आय जी साहेब आज आज संध्याकाळी नगरमध्ये येणार आहे आणि त्यासाठी सर्व पोलीस अधिकाऱ्यांची, कलेक्टर साहेबांची मीटिंग ठेवलेली. तर यासाठी पोलिसांनी आम्हाला आम्हाला आमंत्रित केलेलं होतं. तर त्या दृष्टीने सगळीकडे आज ते नियोजन झाले. पाच पाच किलोमीटरवर पोलिसांचे पोलिसांची यंत्रणा राहणार आहे. त्यांच्यामध्ये दोन दोन किलोमीटरवर ही मराठा स्वयंसेवकांची ब- ब- गस्त राहणार आहे आणि कोणालाही त्यात अफवा कशी पसरवल्या जाणार नाही किंवा विघ्न संतोषी लोक या मोर्चात घुसून काही अ, अ, येडेवाकडे चाळे करून या मोर्चाची दिशाभूल अ, दिशा भरकटायचं काम करणार नाही. आणि स- सुरुवात ते शेवटपर्यंत जरांगे पाटलांच्या प्रत्येक शब्दानं शब्दाच्या आदेशाचं पालन होईल. कारण जरांगे पाटलांनी निघताना सगळ्यांना शिवाजी महाराजांची शपथ देऊन बाहेर काढलेलं आहे का भो हे आपल्याला मोर्चा खूप शांततेत आणि शांततेतच पार पाडायचा आहे. कोणालाही याच्यातून इजा व्हायला नको आणि कोणतंही चुकीचं वक्तव्य याच्यातून घडायला नको आणि चुकीची कृतीसुद्धा घडायला नको. कुणी किती उचकण्याचा प्रयत्न केला तरी आपण आपल्या शपथेशी प्रामाणिक राहायचं आणि आपला मोर्चा प्रामाणिकपणाने तिथपर्यंत न्यायचा आणि आरक्षण घेऊनच विजय यात्रा घेऊनच आपण रिटर्न यायचं आहे. यासाठी अ, पोलीस प्रशासन आणि सरकारी यंत्रणांशी आपण सहकार्य करायचं आहे आणि याचीच आमची आज मीटिंग झाली आणि सर्वांनाच एकदम व्यवस्थित सहकार्य राहणार. जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.